नमस्कार मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मैदान पार पडते अलिफ केसरी पिंपरी बुद्रुक, तालुका आटपाडी या ठिकाणी. आणि या मैदानात मित्रांनो, एक नंबरला बक्षीस असणार आहे 51,000, दोन नंबरला असणार आहे 41, तर तीन नंबरला असणार आहे 31,000. असं हे भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडतं आहे आदतचं. तर या मैदान मित्रांनो, विठ्ठल नाना दिसणार का? जर आपण पाहिलं तर विठ्ठल नाना आपले नंदी जास्त करून आदत मैदानातच पळवतात आणि हे आदतचंच मैदान आहे. त्यामुळे सर्वांनाच प्रश्न पडला असेल की विठ्ठलांनाचा आदत किंवा बदला असेल, नागे असेल, तेज असेल, या मैदानात दिसणार का? तर मित्रांनो, आज या मैदानात विठ्ठलांचे तिन्ही नंदी दिसणार नाहीत. तर आगामी मैदानात नक्कीच विठ्ठलांचा तेजा पाहताना पाहायला मिळेल. ते मैदान कोणतं यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. तर तो व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. साथ मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या मैदानात आज विठ्ठलांचे तिन्ही नंदी दिसणार नाहीत.